नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
मी महेश वसंत शिंदे, राणा टाकवडे, तालुका शिरोळ.
हां, जिल्हा?
जिल्हा कोल्हापूर.
काय तक्रार होती या कालवडीची?
त्या कालवडीची जरा गाभाची तक्रार होती.
काय गाब?
वेळा लस भरवलं होतं. पण काय रिझल्ट येत नव्हता डॉक्टरांच्याकडे. परत वळू दोनदा सोडला. डॉक्टरांनी शेवटीला पर्याय सांगितला, ऐकून सोडा.
गाब लागत नाही, विका.
हा, गाब लागत नाही, विका. त्यानंतर आम्ही तुमची ट्रीटमेंट घेतली. अनुरुद्ध माने सरांची. त्यानंतर ही कालवड गाब लागली, 5 महिने गाभण आहे.
किती डोस झाले आपले?
तुमचा एकच डोस झाला आहे.
बरं, एका डोसमध्ये गाभण लागली.
गाभण लागली.
एका डोसला खर्च किती आला?
400-450 जास्त झाला असेल.
त्याच्यावर एक डोस दिल्यानंतर
गाभण लागली. पण दुसरा डोस दिलता. त्या पैसे घेतला नाही.
बरं, डॉक्टरांनी ट्रीटमेंट जी दिली ते लक्षण विचारून दिली का डायरेक्ट औषध दिलं?
डायरेक्ट माझ्यावर आल्यावर लक्षण म्हणजे काय, त्यांना काय लक्षण कळालीच नाही थोडक्यात. घाण पडली की लस भरवायचे एवढं करत होतो.
नाही, आणि होमिओपॅथी उपचार घेताना डॉक्टरांनी लक्षणं विचारलेली काय?
हा, होमिओपॅथी घेताना लक्षणं विचारली ती.
पूर्ण?
पूर्ण लक्षणं विचारली ती.
काय काय विचारलेलं तरी? तहान, भूक?
ताण, भूक, परत गाभाला यायची लक्षणं कशी आहेत किंवा आपली हे घाण कसं पडते, पिशवीचं त्यांनी चेक करून पिशवीचं आतली हे बघितली पहिला प्रोसिजर सगळी.
बर बर बर
मग बारक्या म्हणजे पिशवीला वाढ म्हणजे ते अंडबीज काहीतरी इकडे तिकडे असते वाटतं. त्या ह्याच्यात ती हे केली त्यांनी, म्हणजे त्याची वाढ एकाची कमी आहे, एकाची जास्त आहे.
हे निदान लागलं.
निदान लागल्यानंतर त्यांनी औषध दिलं त्याच्यावर.
त्याच्यावर गाभण लागली.
त्याच्यावर गाभण.
बरं, आता हे जनरली बाकीचे लोक जे आता कालवडी रेड्या कटिंगला विकतात त्यांना काय सल्ला देणार?
नाही नाही, खरं असतं घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. माझी एक विनंती आहे इतर शेतकऱ्यांना. आणि गाभण राहू शकतात असं साध्या डॉक्टरांच्यावर जाऊ नको सर.
बरं बरं, म्हणजे एका निदानावर थांबायची गरज नाही.
थांबायची गरज नाही जरा.
दुसरा पर्याय आपण वापरायला हरकत नाही.
हा, वापरायला हरकत नाही.
आता होमिओपॅथी औषध ह्याच कालवडीसाठी वापरला का ह्याच्या आधी कशासाठी तुम्ही ट्रीटमेंट घेताय?
ह्याच्या अगोदर 10 वर्षाची पाठीमागे तुम्ही एकदा आलता आमच्या गोट्यावर, घरात अशीच कालवड होती. 10-15 वर्षाची पाठीमागे. त्यावेळेला बी तुमची ट्रीटमेंट होती त्या गाईला.
हां, ती झालती त्यावेळेला सक्सेस?
त्या झालती सगळे तेव्हा, पण काय आम्ही ती पाळलं नव्हतं, विकलं तर गाभण राहिल्यावर.
खरं गाभण लागली.
गाभण लागली.
म्हणजे तुम्हाला ह्यो जुना रिझल्ट आहे, ह्यो जुना आहे.
जुना आहे ह्यो. सुरुवातीचा रिझल्ट आहे तुमची, पहिला स्प्लेंडर गाडीवर नाही येत होता गावात त्यावेळी सुरुवातीचा.
10 वर्षापूर्वीच. मग तसं रिझल्ट अजून बी टिकून राहिलेत काय?
अजून आहे.
आणि दर कसा वाटतोय 10 वर्षापूर्वीचा आणि आत्ताचा?
नाही, दरात काय एवढं काय म्हणजे हे नाही आहे, बऱ्यापैकी चांगला आहे. इतर डॉक्टर रिझल्ट आहे.
खात्रीशीर रिझल्ट आहे, खात्रीशीर रिझल्ट आहे.
इतर डॉक्टर कसं येत्या 4 सुया मारायचं, 500 द्या, 1000 द्या, हे होतं. ह्याच्यात म्हणजे असं काय नाही, तुमच्यात त्यांच्यात दराचा लई तफावत आहे.
तफावत आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी चालू आहे हे तुम्हाला माहित आहे.
चांगला चांगला आहे.
10 वर्षापूर्वी बी जेवढं रेट होता त्यात एक 50-100च वाढले का जास्त?
50-100च वाढल्यात.
बरं, एवढं खात्रीने रिझल्ट आहे म्हणजे जास्त पैसे वगैरे घेतात असं काय?
नाही नाही, अजिबात नाही काय.
नाही ना?
हा, रिझल्ट आला तर ते मोफत सर्व्हिस पुढची फ्री आहे.
एवढं खात्री आहे.
हा, एवढी खात्री आहे.
फक्त शेतकऱ्यांनी ठेवायला पाहिजे आणि लक्षण व्यवस्थित सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे.
ठीक आहे, तुमचं नाव, गाव आणि तालुका सांगा.
महेश वसंत शिंदे, राणा टाकवडे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद दादा.